रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. खायला देते, पाणी घेऊन येते. खायला देते, पाणी घेऊन येते. चांदीचा भोवरा तुला खेळाया देते. चांदीचा भोवरा तुला खेळाया देते. खेळाये देते, तुला पाणी घेऊन येते. खेळाया देते, तुला पाणी घेऊन येते. अंगड टोपड तुला घालते. अंगड टोपड तुला घालते. घालते, पाणी घेऊन येते. पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.